दिल्ली कॅपिटल्स आणि राजस्थान रॉयल्सच्या विजयाने पॉईंट टेबलमध्ये झाले मोठे उलटफेर. चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्सचे गेल्या टीमात तळाला. तर चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्स यावर्षी कमबॅक करतील, ते IPLच्या बाहेर जातील. संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्स या दोन्ही टीमांची स्थिती यावर्षी खूप खराब आहे. त्यांनी फक्त चार सामन्यापैकी एका एका सामन्यामध्ये विजय मिळवला आहे आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, काल चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्सने विजय मिळवला आणि संध्याकाळच्या सामन्यामध्ये राजस्थान रॉयल्सने विजय मिळवला. या विजयानंतर पॉईंट टेबलमध्ये मोठे उलटफेर झालेले आहेत. तर आपण पाहूया पॉईंट टेबलची स्थिती कशी असणार आहे आणि चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्सची स्थिती कशी आहे आणि कोणत्या टीमांना टॉप चारमध्ये जाण्यासाठी किती सामने जिंकावे लागतील आणि पॉईंट टेबलचे संपूर्ण समीकरण आपण पाहणार आहोत. पॉईंट टेबलमध्ये पहिल्या स्थानावरती आहे दिल्ली कॅपिटल्स. दिल्ली कॅपिटल्सने आतापर्यंत तीन सामने त्यांचे झाले आहेत आणि तिन्ही सामन्यामध्ये त्यांनी विजय संपादन केला आहे. तर त्यांचे 6 पॉईंट आहेत. तर दिल्ली कॅपिटल्सला 11 सामन्यापैकी पाच सामने जिंकायचे आहेत, तर ते टॉप चारमध्ये जातील. मित्रांनो, 16 टीमवर कन्फर्म टीम टॉप चारमध्ये जाते. तर सर्व टीमांना 16 टीम 16 पॉईंट करण्यासाठी धडपड घ्यायची आहे. तर दुसऱ्या क्रमांकावरती आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे तीन सामने झाले आहेत. तीन सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत 4. तर त्यांचे अजून 11 सामने शिल्लक आहेत. तर 11 सामन्यापैकी सहा सामने त्यांना जिंकावे लागतील. तर तिसऱ्या क्रमांकावर आहे गुजरात टायटन्स. गुजरात टायटन्सचे तीन सामने झाले आहेत. तीन सामन्यामध्ये दोन सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत 4. तर त्यांना अजून 11 सामन्यापैकी सहा सामने त्यांनाही जिंकावे लागतील. तर चौथ्या क्रमांकावर आहे पंजाब किंग्स. तर पंजाब किंग्सचे तीन सामने झाले आहेत. तीन सामन्यापैकी दोन मॅचमध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचेही 4 पॉईंट आहेत. त्यांचेही 11 सामने राहिलेले आहेत. 11 सामन्यापैकी त्यांनाही सहा सामने जिंकावे लागतील. तर पाचव्या क्रमांकावर आहे कोलकाता नाईट रायडर्स. कोलकाता नाईट रायडर्सचे चार सामने झाले आहेत. चार सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत 4 आणि त्यांचे सामने आता राहिलेले आहेत 10. तर 10 सामन्यापैकी त्यांना सहा सामने जिंकावे लागतील, तर ते टॉप चारमध्ये जातील. नंतर सहाव्या क्रमांकावर आहे लखनौ सुपर जायंट्स. लखनौ सुपर जायंट्सचे चार सामने झाले आहेत. चार सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचेही 4 पॉईंट आहेत. तर त्यांचेही अजून 10 सामने शिल्लक आहेत. 10 सामन्यापैकी सहा सामने त्यांना जिंकावे लागतील, तर ते पॉईंटमध्ये टॉप चारमध्ये जातील.
तर सातव्या क्रमांकात आहे राजस्थान रॉयल्स. राजस्थान रॉयल्सचेही चार सामने झाले आहेत. चार सामन्यामध्ये दोन सामन्यामध्ये विजयी आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. त्यांचेही 10 सामने राहिले आहेत. 10 सामन्यापैकी त्यांनाही सहा सामने जिंकणे गरजेचे आहे. तर आठव्या क्रमांकावर आहे मुंबई इंडियन्स. मुंबई इंडियन्सचेही चार सामने झाले आहेत. चार सामने, फक्त एका सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सचा विजय झालेला आहे आणि तीन सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सचा पराभव झाला आहे. तर मुंबई इंडियन्सला 10 सामन्यापैकी आणखी सात सामने जिंकावे लागतील, तर ते टॉप 4मध्ये जातील. 10 सामन्यापैकी सात सामने त्यांनी जिंकले तर ते टॉप 4मध्ये जातील. तर चेन्नई सुपर किंग्सची ही अशीच परिस्थिती आहे. चेन्नई सुपर किंग्सनेही चार सामन्यामध्ये फक्त एका सामन्यामध्ये विजय मिळवला आहे आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. तर चेन्नई सुपर किंग्सलाही 10 सामन्यापैकी सात सामने जिंकावे लागतील. नंतर हैदराबादचीही चेन्नई आणि मुंबईसारखी स्थिती आहे. त्यांचेही चार सामने झाले आहेत. एका सामन्यामध्ये विजय आणि तीन सामन्यामध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. त्यांनाही 10 सामन्यापैकी सात सामने जिंकावे लागतील. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्स या टीमांनी यावर्षी शानदार कामगिरी केलेली नाही, तर पंजाब किंग्स, दिल्ली कॅपिटल्स या टीमांनी शानदार कामगिरी केलेली आहे. तर मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्स कमबॅक करून टॉप 4मध्ये जातील का आणि कोणत्या चार टीमा टॉप 4मध्ये जातील, आपणास काय वाटतं आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.